हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि माझा स्वयंपाक चालू आहे. म्हणजे अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर मी बनवत आहे भोगीची मिक्स भाजी आणि सर्व ताईंना भोगीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी भोगी. मी भोगी स्पेशल मिक्स भाजी बनवत आहे. तर काय काय घेतलेलं आहे, पावटा घेतलेला आहे, गाजरं घेतलेले, 2 बोरं घेतले, ऊस पण घेतात, बिनीस घेतलेला आहे आणि जी पातळ शेंग असते बघा त्याची, त्याला भाजी वरणा म्हणतात, ते पण आणलेलं आहे. नंतर बटाटो, टमॅटो, कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे. पालेभाज्यामध्ये कोथिंबीर आहे, मेथीची भाजी आहे. हे सगळं मी तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. पूर्ण तयारी झालेली आहे. तर फक्त भाजी बनवायची आहे, भाकरी पण बनवायची आहे. त्या स्वयंपाकाला लेट का केला मी, अगोदर मी बाहेर जाणार होते, बाहेर जाऊन आले, म्हणजे गर्दी खूप होती तिथं. तरी पण बघा 1 ते 1.5 तासामध्ये मी घरी आलेली आहे. त्यामध्ये खूप सारी माझी शॉपिंग झाली. जसं मी आता हळदी कुंकाला देण्यासाठी प्लास्टिकचे टोपले आणलेले आहेत, क्वालिटी छान आहे. म्हणजे खूप सारे तिथं आयटम दिसत होते, स्टीलचे, तांबा, पितळ, सगळी सामग्री, छोटे छोटे भांडे आलेले होते आणि सगळेच आवडलेले होते मला. आणि असं वाटत होतं की सगळेच घेऊन यावं, पण त्यामधलं हे एकच चॉईस करणं कठीण होतं. तरी पण मी जे लाल कलरचे टोपले नंतर कलरफुल आहेत ते तसे घेऊन आहेत 5 डझन. नंतर डबे आणलेले आहेत, म्हणजे मला घरी लागणार होते. 5-5 किलोचे 2 डबे आहेत, नंतर 3 किलोचे 2 डबे आहेत. रेट तुम्ही विचारत होता तर बिल एकत्र केलेलं आहे. तर नंतर बघून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की त्या डब्यांची रेट काय आहे. छान क्वालिटीचे आहे, डाळी धुळी घालून ठेवण्यासाठी ठीकठाक आहेत, म्हणजे लवकर खराब होणार नाही. तर सगळं आणून मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे. आणि अगोदर मी बनवत आहे भाजी, म्हणजे काही मी खोलून बघितलेलं नाही, लेट झालेला होता घरी येता येता आणि इतक्या ते जेवण करायलाही येतील. आता तसं तर रविवारचा उपवास आहे, सकाळी नाश्ता झालेला आहे सगळ्यांचा, तरी पण बघा जेवणाची वेळ झालेलीच आहे, 2-2:30 वाजलेले आहेत. तर कशा पद्धतीने इकडे मी मिक्स भाजी बनवत आहे. कढईमध्ये मी 4 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलं. अगोदर कढीपत्ता असला तर टाकू शकता, पण कढीपत्ता इथं लागतच नाही. मी बिना कढीपत्त्याची भाजी किंवा वरण काहीच बनवत नाही. तरी पण बघा त्यावरती काय रोग पडलं काय माहिती, अजिबात लागतच नाही. ते पानं जे आहेत ना ते व्यवस्थित राहिलेच नाहीत. तर मी डायरेक्ट अद्रक लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर जी भाजी आहेत ना एक एक करून आपल्याला टाकायचं आहे. जसं अगोदर मी जे सोले आहेत ना, हरभरा आहे, नंतर पावटा घेतलेला आहे, वटाणा आहे, ते टाकून मी परतून घेतल्यानंतर बिनीस, गाजर हे टाकलं, नंतर बोर टाकले 2, ऊस पण टाकू शकता, पण ऊस नाही आहे माझ्याकडे यावेळेमध्ये, नंतर दीपक जाऊन घेऊन येईल. टाकून मी परतून घेतलं. थोड्या वेळ आपल्याला अशाच प्रकारे फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर मी यामध्ये भाजी भरण्याच्या शेंगा आणि मेथीची भाजी टाकलेली आहे. परतून घेऊ. पालेभाज्या अगोदर टाकलं तरी पण चालतं, पण मी नंतर टाकलेले आहेत. परतून घेतलं थोडंसं, म्हणजे बघू शकता मेथीची भाजी थोडीशी झालेली आहे. तोपर्यंत आपल्याला कमी गॅसवर हे फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे. नंतर मी यामध्ये बटाटो टाकलेला आहे. तर इथं 2 छोटे बटाटे साला काढून मी कट करून घेतलेले आणि पाण्यात टाकून ठेवलेलं होतं, म्हणजे कलर चेंज झालेला नाही अजिबात टाकलेला आहे. आणि अगोदर मी इथं लाल मिरची पावडर, नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा भरून मी सुहाना मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घेऊ. शेवटला टोमॅटो टाकायचे आहेत आपल्याला. खूप छान मिक्स भाजी बनवून तयार होते आणि यामध्ये जितक्या भाज्या घातल्या तितका कमीच आहेत, म्हणजे आजच्या दिवशी ना अशी भाजी बनवली जाते. जितक्या आहेत तितक्या पालेभाज्या, नंतर सोलीबिया ज्या असतात ते, हरभरा, तूर, नंतर पावटा हे सगळं टाकलं जातं, वाटाणे टाकले जातात. छान एकदम छान चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. तर हे सगळं टाकून मी अगोदर व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. भाज्या थोड्याशा वापरल्या ना, नंतर यामध्ये मी टोमॅटो टाकलेले. तर 2 टोमॅटो ते बारीक कट करून घेतलेले होते. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे थोडीशी अशी दाटसर भाजी मी बनवणार आहे भातासोबत आणि भाकरीसोबत दोन्हीसोबतही होऊन जाईल. आज वरण वगैरे काही बनलेलं नाही आहे, कारण आज जाण्याची घाईगडबड होती मला. सकाळपासूनच ही कामं ती कामं चालू होती माझी. जसं आज पहिला रविवार आहे तर सूर्यनारायणची पूजाही करायची होती मला, ते पण झाली, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही म्हणतही होता की ताई सूर्यनारायणची पूजा करते का, तर हो, मी लहानपणापासूनच करते ताई.
मी भरवली का घालतात अजून.
जसं मी तुम्हाला सांगेन तर चौथी पाचवीला होते तेव्हापासून मी सूर्यनारायणची पूजा करत आहे.
आई मेन कपडा येडा, मेन कपडा सारखं भांडे भांडे मेन कपडा हे बघ माय.
तर मी नंतर थोडीशी शेंगदाणे टाकलेले, तीळ टाकलेले आहेत, व्यवस्थित परतून घेतलं आणि भाजी कमी गॅसवर झाकून ठेवलेली आहे. आणि इकडे शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं आहे, पण संपलेले यावेळी म्हणून मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. आणि दिनेशला म्हणत आहे की शेंगदाण्याचं कूट बनवून दे, तोपर्यंत मी भाकरी बनवते. म्हणजे संग संग करत आहे. थोडासा लेट झालेला आहे, इतक्यात हे येतील आणि सगळ्यांनाच भूक लागलेली आहे. सकाळी थोडंफार सुशेला सगळ्यांनी खाल्लेले आहे, त्यानंतर <laughs> नुसती धावपळच चालू आहे सगळ्यांची. आम्ही बाहेर गेलो, दिनेश घरामध्ये होता, त्याला नेलं नाही आहे. म्हणत होता अगोदर यायचं आहे. नंतर मी म्हणलं घरी कोणी आलं गेलं तरी घरी राहा, म्हणजे कसं सणावाराचं कोणीतरी कोणी ताई येत असतात, त्यामुळे म्हणलं तू घरात थांब, आम्ही जाऊन येतो. म्हणजे 1 ते 1.5 तासात आम्ही घरी आलेलो होतो. तर असं इकडे मी भाकरी बनवत आहे. तर पीठ अगोदर चाळून घेतलं मी ज्वारीचं. बाजरीच्या पिठाच्याच भाकरी बनवतात, पण बाजरीचं पीठ नाही आहे माझ्याकडे, तर ज्वारीच्याच पिठाच्या भाकरी मी बनवत आहे. पीठ चाळून घेतलेलं आहे, तीळ वाटीत काढून घेतले आणि थोडेफार तीळ मी भाजीत पण टाकलेले आहेत. आणि आत्ता मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकला, म्हणजे थोडीशी दाटसर भाजी होते. भाजी शिजलेली आहे तरी पण शेंगदाण्याचा कूट टाकून मी कमी गॅसवर थोडा वेळ ठेवणार आहे. आणि इकडे माझी बडबड बडबड चालूच आहे, काहीतरी काही प्रश्न मुलांचे असतात, विचारत असतात, मी सांगत असते आणि इकडं माझा हातही चालू असतं. तर भाकर मी इकडं पातळ थापून घेतली, म्हणजे अगोदर पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून नंतर मी जितकी पाहिजे तितकी पातळ भाकर थापून घ्यायची आहे. आणि वरून मी तीळ लावलेले आहेत. तीळ लावून थोडा वेळ थापलं म्हणजे तीळ निघू नये. नंतर मी तव्यावर भाकर टाकलेली आहे आणि पाणी फिरून घ्यायचं आहे पटकन आपल्याला. आणि तिकडच्या काउंटर थोडंसं अवघड सवघड होतं मला, पण इतका तर ॲडजस्ट करावंच लागेल मला, खूप अवघड होत आहे इकडचं छोटं असल्यामुळे. तरी पण म्हणत आहे दीपकला की घेऊन जा आणि इकडच्या साईडचं मोठं करून आण, म्हणजे मला जमतच नाही तिकडच्या साईडला इकडून तिकडून असं भाकर नेणं थोडंसं अवघड पडतच आहे. तर असं पाणी फिरवून भाकरीला मी पटकन पलटून घेतलेलं आहे. आता उलटपलट करायचं नाही आपल्याला. आता ह्या साईडला भाकर छान व्यवस्थित सेकून घ्यायची आहे, मग पलटायची. भाकर छान व्यवस्थित फुलली जाते.
तर अशा प्रकारे मी भाकरी सेकून घेत आहे आणि पटकन भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. कपडे वगैरे धुवूनच गेलेले होते, तर कपड्याचं काम झालेलं आहे. नंतर उद्याची मला थोडीफार तयारी करायची आहे, जी ही सामग्री आपण आणलेली आहे. नंतर हळदी कुंकाच्या पुड्याही मी तिथूनच आणलेल्या आहेत. म्हणजे आता घरी पुड्या वगैरे बनवत बसायचं इतका वेळही नाही आहे, रोज अशी धावपळ होत आहे, त्यामुळे मी ते रेडीमेडच आणलेलं आहे. म्हणजे हळदी कुंकू आहे त्याच्यामध्ये. तर काही तयारी नाही, फक्त वाणाचं मला बनवायचं आहे ओटीचं. म्हणजे काय काय आता ऊस सोलून ठेवायचं आहे. नंतर ढाळे आणलेले दीपक आणि ऊस आणायला जाणार आहे. आता जेवण वगैरे करून जाईल, म्हणजे जवळपासच आहे तसेच जाऊन घेऊन येईल. मग ते ऊस सोलायला थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे ही सगळी कामं थोडंसं लवकर आवरून भांडे वगैरे क्लीन करूनच मी सगळं करायला बसणार आहे, कारण त्यामध्ये वेळही आपल्याला भरपूर लागणार आहे. आणि दीपक दिनेश आहेत मदतीला, खूप मदत करत असतात मुलं प्रत्येक कामामध्ये. ते कुठलंही काम असो, पूजेचं काम असो किंवा स्वयंपाकाचं काम असो किंवा आणखीन कुठलं काम असो किंवा बाहेरलं राहू द्या, सगळ्या कामात दोघंजणही पूर्ण पूर्ण हेल्प करतात माझी. ज्या दिवशी दीपक दिनेश घरी असतात त्या दिवशी तितकं कामाचं माझ्यावरती प्रेशर येत नाही. म्हणजे दोघं तिघं आम्ही सगळे मिळून हे काम आवरत असतो. ते काम माझं असो किंवा त्यांचं असो, म्हणजे असं कधीच वाटत नाही या दोघांना की हे काम मुलीचं आहे, मी काय करू, असं कधीच विचार करत नाहीत. बिनधास्त दोघंजणही पूर्णपणे माझी हेल्प करत असतात. तर इकडे मी ताक बनवून घेत आहे, म्हणजे भाजी बनवून तयार आहे. बघू शकता भाजीचा कलर खूप छान झालेला आहे. मला थोडीशी थिक भाजी बनवायची, म्हणजे <laughs> थोडीशी रसा भाजी बनवायची होती, पण एकदम पाणी आटलेलं आहे भाजी शिजून असो. तर इकडे मी पातेल्यात भाजी काढत आहे. बघू शकता कलर भाजीचा, म्हणजे भोगीची भाजी एकदम छान अशी झालेली आहे, एकदम टेस्टी पण तयार झालेली आहे. आणि इकडे मी ताक बनवलं, आणखी दिनेश त्याला रवीनं फिरवत आहे. म्हणजे आज ताकाचं काही खरं नाही आहे, कोण येतं ते रवीनं फिरवतच आहे ताक. <laughs> मी एक वेळा फिरवलं, म्हणजे रवीनं ताक बनवलेलं होतं, नंतर दिनेश, नंतर दीपक, अशी <laughs> नंबर लागलेला आहे त्या ताकाचा आज काही खरं नाही. असो, म्हणजे ज्या दिवशी मुलांना काहीतरी करायचं जे हे असतं ना, त्यांनी डबल केलेलंच केलेलंच करत आहेत, कारण त्यांना ना आज काम करायचा <laughs> खूप उल्हास आलेला आहे. तर असं इकडे मी आता जेवायला वाढत हे आलेले आहेत, तर सगळेजण आम्ही इकडे जेवायला वाढून घेत आहोत. तर शेवग्याच्या शेंगाचं वरण मी बनवलेलं आहे, नंतर भाजी बनवलेली आहे, भात आणि तीळ लावून भाकरी बनवलेले आहेत. आणि भोगीचा स्वयंपाक असाच असतो. खूप जणांच्या घरी आज भजी बनवते, म्हणजे ताईला मी फोन केला होता, ताई म्हणत होती की भजी बनवलेली आहे. तर हो, सगळ्यांच्या घरात भजी बनते आणि अशी मिक्स भाजी बनते. तर मी भजी न बनवता अशी मिक्स भाजी बनवलेली आहे. आणि इकडे ताक पण बनलेलं आहे, तर ताट रेडी आहे. तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण. जेवण थाळी तयार आहे, स्पेशल मिक्स भाजी आहे, वरण आहे शेवग्याचं, गरम गरम भात आहे, तीळ लावून भाकरी आहेत आणि संग ताक आहे. तर सगळ्यांना <laughs> इकडे जेवायला वाढत आहे, येऊन बसलेले आहेत, शेंगा घेऊन आलेत. म्हणजे मी जेव्हा मार्केटला गेले होते त्यावेळी ते मीही शेंगा, बोरं, पेरू हे सगळं आणलेलं होतं. परत हे येतेवेळेस घेऊन आले, म्हणजे दररोज दुपारी जेवायला येतात त्यावेळेस बोरं आणि वाटाण्याच्या शेंगा, पेरू हे फिक्सच आहे, दररोजच घेऊन येतात. ते घरी आहे का नाही हे पण विचारत नाहीत, घेऊन यायचं एकच काम असतं.
तर असं जेवणं खाणं आमचं झालेलं आहे. बोरं घेऊन आहेत तेही मी काढून ठेवत आहे. म्हणजे अगोदर या चाळणीत मी काढलेले होते, आम्ही आणलेले आणि हे आणलेले पण त्याच्यातच आता उद्या आपल्याला लागणारच आहेत ओटीला घालण्यासाठी. तर हे सगळं मी एकत्र करून तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवणार आहे, कारण किचन आपली छोटी आहे त्यामुळे इथं काहीच मला असं ठेवता येणार नाही ताटलीमध्ये वगैरे घालून. तर तिकडच्या रूममध्ये सगळी सामग्री नेऊन ठेवणार आहे, म्हणजे उद्या काही शोधाशोध नको आणि कुठली विसराविसर नको. सगळं एकत्र ठेवलं, पटकन घ्यायचं आणि ओटीला घालायचं, कारण उद्या खूप धावपळ खूप घाईगडबड होणार आहे. तर थोडीफार तयारी आजच करून ठेवली तर उद्या थोडंसं आपल्याला सोपं जाणार आहे. म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक असणार आहे आणि हळदी कुंकाला बायका येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला रेडी पण व्हायचं असतं त्यामध्येच, मग त्यामध्ये वेळ खूप सारा जाणार आहे आणि बाहेर हळदी कुंकाला पण जायचं आहे, म्हणून थोडंफार तयारी मी आताच करून ठेवली. आणि सगळी कामं आवरल्यानंतर दीपक ऊस आणायला गेलेला होता, ऊस आणून ठेवलेला आहे. नंतर गेला होता वारले आणण्यासाठी, म्हणजे सुगडे, म्हणजे कोणी वारलं म्हणतं कोणी सुगडं म्हणतं, तरी सुगडे आणण्यासाठी गेलेला होता. म्हणजे इकडं गावामध्ये खूप दूर घर आहे त्यांचं, तर तिथं गेलेला होता, तर घेऊन आलेला आहे. बघू शकता छोटे छोटे खूप सुंदर आहेत हे. तर 5 आणलेला आहे. आणि ऊस पण जेवण झाल्यानंतरच गेलेला होता आणण्यासाठी, ऊस पण आणलेला आहे. तर हे सगळं मला तयार करून ठेवायचं आहे, म्हणजे उद्या हे कुठलीच कामं होणार नाहीत. तर देवाला दिवा वगैरे लावलेला आहे, गेट बंद केलं, म्हणजे या रूममध्ये बसलो तर बाहेरचं काही दिसत नाही, तिकडच्या दारावाटी कोण येतं कोण जातं काही दिसत नाही. तर तिकडचं दार आम्ही बंद केलं, जे मेन गेट आहे ते बंद केलेलं आहे. आणि इकडच्या रूममध्ये आम्ही येऊन बसलेलो आहोत. म्हणजे जे हे अभ्यासाचं असतं मुलांचं सगळं इकडं असतं, या रूममध्येच अभ्यास वगैरे दिनेशचं सगळं इकडंच असतं, दीपक असो दिनेश असो, बॅगा त्यांचे कपडे सगळे इकडच्या रूममध्येच असतं. तर आता इथंच बसून मी हे सगळी सामग्री तयार करणार आहे आणि इथंच ठेवणार आहे. तर दीपक बघत आहे तिकडून आणलेली जे जे आता आम्ही आणलेलं आहे सामान उद्या देण्यासाठी. तर अशा प्रकारे हे लाल कलरचे म्हणजे कलरफुल आहेत, लाल पिवळे निळे सगळेच रंग आहे त्यामध्ये, क्वालिटी खूप छान आहे याची, म्हणून मी हे टोपले घेऊन आहेत. अशा प्रकारे जाळीचे आहेत, खूप सुंदर आहेत, म्हणजे भाजी वगैरे घालून ठेवण्यासाठी सुंदर वाटले मला, युजफुल वाटले म्हणून हेच आणलेले आहेत. आणि हे जे डबे दिसत आहेत इकडे तुम्हाला 4 आहे, ते सेट आहे 4चं, म्हणजे 3 म्हणजे दोन दोनच आणलं मी, खूप सारे आणलेत. म्हणजे अगोदर मी आणलेले होते छोट्यामध्ये, आता मी 5 आणि 3 किलोचे असे आणलेले आहेत. तुम्ही रेट विचारत होता, नंतर सांगणार आहे मी. तर दिनेश तेच खोलून बघत आहे, म्हणजे दिनेश आल्यानंतर काही काढून बघितलं नाही, थोडीशी घाईगडबड आमची वेगळी चालू होती किचनमध्ये, तर राहून गेलं. आता या वेळेमध्ये सगळ्यांचं जेवणं खाणं सगळंच झालेलं आहे. आता संध्याकाळचं जेवण म्हणजे रात्रीचं जेवण आणखीन इतक्या लवकर कोणी करणार नाही. तर म्हटलं आता निवांतपणे आपण वाणाचं बनवून ठेवू, थोडीफार उद्याची तयारी करून ठेवू. तरी सगळं काढून बघत आहेत सगळे, म्हणजे 5 डझन आणलेले पूर्ण मी, तर सगळं साईडला काढून ठेवत आहे. दीपक दिनेश यांची चर्चाही चालू आहे, याच्यावर त्याच्यावर चालू असतं. म्हणजे दिनेश आलेला नव्हता, तो विचारत आहे खूप सारे प्रश्न, असं तसं तसं चालू आहे. दीपक त्याला सांगत आहे, थोडंफार <laughs> बोलण्या बोलण्यातच भांडणे होतात, बोलण्या बोलण्यातच यांचं हसी मजाकी चालू असतं. तर असं सगळं काढून ठेवलेलं आहे साईडला. आता आम्ही हे सगळं वाणाचं बनवत आहोत. तर इकडे अगोदर ढाळे घेतलेले आहेत, ढाळ्याचे आपल्याला एक एक घाटे तोडून एका भांड्यात मी ठेवत आहे. आणि मी होते किचनमध्ये, म्हणजे थोडंफार पसारा झालेला होता ते आवरत होते, चहा वगैरे झालेला आहे माझा.
आणि रात्रीचा स्वयंपाक आणखीन काही बनला नाही. माझा आणि यांचा उपवास आहे रविवारचा, तर दीपक दिनेशसाठीच काहीतरी खिचडी वगैरे बनवणार आहे. तेच विचारत आहे की काय बनवू, तर म्हणत आहेत आणखीन इतक्या लवकर जेवण करणार नाही मग मी, आपण हे सगळं अगोदर बनवूया. आणि सुगडे आणून इकडच्याच रूममध्ये सगळी पूजेची सामग्री मी इकडेच ठेवलेली आहे, कारण उद्या कुठंच काही शोधाशोध करायला नको, उद्या खूप धावपळ आणि खूप घाईगडबड होणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर एकच सांगत आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडं अगोदर सुरुवात झालेली आहे ढाळ्यापासून. मी आणि दिनेश ढाळे म्हणजे जे घाटे आहेत ना ढाळ्याचे एक एक ते तोडत आहोत आणि इकडं दीपक ऊस सोलत आहे. म्हणजे ऊस सोलायला खूप वेळ लागतो आणि थोडंसं टाईम खाऊ तर आहेच आहे, पण तितकंच अवघड पण आहे. ते इळा घेतलेला आहे त्यानं, म्हणजे मला भीती वाटत आहे, मलाही करू देत नाही, मला देतही नाही आणि म्हणतो मम्मी तू हाताला आणून घेशील, मला म्हणत आहे. <laughs> मला भीती वाटत आहे हा हाताला आणून घेईल. थोडंसं अवघड सुगडं आहे हे काम, पण निवांतपणे मी इळतीवरती करणार होते पण ऐकत नाही. मी आणि दिनेश इकडे ढाळे जे आहेत ना ते घाटे तोडत आहोत आणि दीपक ऊस सोलून देत आहे. आणि बाकीची तयारी म्हणजे बीपीची फुलं आहेत, नंतर शेंगा वाटाण्याच्या आहेत, ते सगळं आपल्याला एकत्र करून एका मोठ्या भांड्यात ठेवायचं आहे. नंतर तीळ साखर ते पण मी इथंच आणून ठेवणार आहे आणि फुलं पानं हे सगळं आणलेलं आहे, ते सगळं मी फ्रीजमध्ये ठेवलं, ते काही काढणार नाही, सुकणार आहे ते सगळं काढलं तर. जे जे इथं तयारी करायची आहे ते आता आम्ही करत आहोत. आणि पुरं रूम अस्तव्यस्त झालेलं होतं, सगळं झाडून काढलेलं आहे आणि सगळं इथंच ठेवलेलं आहे मी अशा प्रकारे.